नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय 90.4 Mango FM आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी आणि स्वच्छता विभाग तथा प्रकल्प संचालक, जलजीवन मिशन, जिल्हा परिषद कोल्हापूरच्या माधुरी परीट मॅम आणि त्यांच्याकडून आपण भरपूर सारी माहिती घेणार आहोत. सो मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you very much.
So ma'am, माझा पहिला प्रश्न असा आहे की स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत कोणत्या योजना आहेत?
स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2 सध्या सुरू आहे आणि याच्यामध्ये आपण वैयक्तिक शौचालय, जे लाभार्थी ग्रामीण भागामध्ये वैयक्तिक शौचालय बांधतात किंवा त्याचा वापर नियमितपणे करतात, अशा लाभार्थ्यांना प्रोत्साहनपर अनुदान म्हणून 12,000 रुपयाची रक्कम शासनामार्फत त्यांना दिली जाते. याशिवाय सार्वजनिक शौचालय ही एक याच्यामध्ये इन्क्लूड आहे. सार्वजनिक ठिकाणी आपण जे शौचालय बांधतो त्यासाठी सुद्धा 70% जो निधी आहे तो केंद्र शासनाचा आणि 30% त्या ग्रामपंचायतीचा, अशा पद्धतीचं अनुदान अदा केलं जातं. याशिवाय आता टप्पा 2मध्ये आपण घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन याची सुद्धा कामं घेतोय. याचबरोबर प्लास्टिक कचरा प्रक्रिया केंद्र जे आहेत ती सुद्धा आपण ग्रामीण भागामध्ये याच्यामध्ये घेतलेली आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये महत्त्वाचं एक आहे की पूर्वीपासून तुम्ही ऐकत आलेला आहात की संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान, तर हेही जे अभियान राबवलं जातं ते स्वच्छ भारत मिशन अंतर्गतच राबवलं जातं आणि दरवर्षी या अभियानामध्ये आपण आपल्या ग्रामपंचायती सहभाग घेत असतात.
मॅम, स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2 काय आहे आणि स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 1 मध्ये कोणत्या गोष्टी समाविष्ट आहेत?
आता मी म्हटलं तसं टप्पा 2 आता चालू आहे आणि तो मार्च 25 पर्यंत चालू राहणार आहे. त्यानंतर टप्पा 3 येणार आहे, पण त्याच्याबाबतमध्ये काही असणार याच्या गाईडलाईन्स अजून शासनाकडून प्राप्त नाहीत. मात्र स्वच्छ भारत मिशन टप्पा 1 जो आहे याच्यामध्ये आपण 2014 पासून 2019 पर्यंत हा 5 वर्षाचा कालावधी होता आणि याच्यामध्ये लाभार्थ्यांना वैयक्तिक शौचालय बांधणं, त्यांनी त्यांचा वापर नियमितपणे करणं, आपल्याकडे ज्या ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी आहेत, शाळा आहेत, त्या सर्व ठिकाणी शौचालय असणं, त्यांचा वापर करणं, मुला मुलींची म्हणजे विद्यार्थी विद्यार्थिनींची जी संख्या आहे त्यानुसार त्यांची युनिटची संख्या असणं, याच्यावर भर देण्यात आलेला होता. त्याचबरोबर आपल्या ज्या सार्वजनिक इमारती आहेत, जसं की ग्रामपंचायत कार्यालय तर आहेच, याशिवाय सोसायट्या असतात ग्रामीण भागामध्ये किंवा डेअरी असते, तर या ठिकाणी सुद्धा लोकांची वर्दळ असते आणि याही ठिकाणी शौचालयाची सुविधा निर्माण करणं हा या कार्यक्रमामध्ये महत्त्वाचा भाग होता. एकंदर शौचालयाची सुविधा सर्व ठिकाणी असणं आणि ओपन डेफिकेशन कुठेही होणार नाही. तसं कोल्हापूर जिल्हा ओपन डेफिकेशन मुक्त आहे, आपल्याकडे उघड्यावरती कुणीही शौचालय जात नाही. मात्र पहिला जो टप्पा 1 होता याच्यामध्ये या बाबी सगळ्या इन्क्लूड होत्या.
आणि आता टप्पा 2 जो आहे ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या बाबी इन्क्लूड आहेतच, म्हणजे ते ऑलरेडी झालेले आहेत.
हं. हं.
त्याच्यामधून सुद्धा काही ठिकाणी आपल्याला नव्यानं शौचालय देणं असेल तर तेही आपण घेतले.
हं.
मात्र टप्पा 2 मध्ये महत्त्वाचा विषय येतोय तो सांडपाणी व्यवस्थापन आणि घनकचरा व्यवस्थापन.
हं, हं. मॅम, यातलं घनकचरा व्यवस्थापन याबद्दल थोडं विस्तृत सांगू शकाल? म्हणजे ते नेमकं काय आहे?
हो, सध्या आपल्याकडं म्हणजे कचऱ्याचा प्रश्न सर्वत्रच गंभीर होतोय.
हं.
दररोज म्हणजे न्यूजपेपर असेल किंवा लोकांच्या काही गोष्टी असतील तर ह्याच्यामध्ये एकच तक्रारीचा सूर असतो की कचऱ्याबाबत बऱ्याच तक्रारी असतात.
बरोबर.
तर ग्रामीण भागामध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत घनकचरा व्यवस्थापनाचे प्रकल्प आता आपण हाती घेतलेले आहेत.
हं.
याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये जो ओला कचरा आहे आणि सुका कचरा आहे त्याचं वेगवेगळं करणं आणि त्याच्यावर मग प्रक्रिया करणं.
हं.
आता बऱ्यापैकी ग्रामीण भागामध्ये आपल्याकडे बघितलं तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 25% कुटुंबांकडे गोबर गॅस आहे.
बरोबर.
त्यामुळे ओला कचरा हा आपला गोबर गॅसला जातो किंवा आपल्याकडे जनावर असतील तर घरातला जो ओला कचरा आहे तो जनावरांसाठी दिला जातो किंवा जे अन्न शिल्लक राहतं ते बऱ्यापैकी आपलं 25% आपल्याकडं ते गोबर गॅसमध्ये किंवा जनावरांसाठी जातं.
हं. हं. हं.
पण राहिलेल्या ठिकाणी आपल्याला ओला कचरा वेगळा करणं आणि सुका कचरा वेगळा करणं ह्या दोन्ही गोष्टी कराव्या लागतात.
बरोबर. हं.
ह्यासाठी ग्रामीण भागामध्ये प्रत्येक कुटुंबाकडे 2 डस्टबिन असणं आवश्यक आहे.
हं.
त्याबाबत सुद्धा आपल्या ग्रामपंचायती कारवाई करतायत. वेळोवेळी ग्रामपंचायतींनी लोकांना पण खरेदी करून दिलेली आहेत दोन्ही डस्टबिन. तर वेगवेगळ्या डस्टबिन असणं आणि ओला कचऱ्यासाठी आपल्याकडे नॅडेप असेल किंवा आपल्याकडं असे काही गोष्टी भेटतात की ज्याच्यामध्ये ज्या फवारल्यानंतर एक 30 दिवसामध्ये त्याचं कंपोस्टिंग होतं, तर ते केलं जातं.
हं. हं.
आणि सुका कचरा जो आहे त्याच्यामध्ये आपण वर्गीकरण करतोय कचऱ्याचं, म्हणजे प्लास्टिक असेल त्यातलं, चप्पल्स असतील किंवा लोखंड वगैरे असेल किंवा इतर काही बाबी असतील तर आपण त्या वेगवेगळ्या करून त्या आपण पुढं रिसायकलसाठी देणं हे ह्याच्यामध्ये अपेक्षित आहे.
हं. हं.
आपल्याकडं आता बऱ्यापैकी 70 ठिकाणी ही कामं पूर्ण झालेली आहेत आणि लोक या पद्धतीनं सेग्रिगेशन करण्यासाठी आपण त्यांना प्रेरणा देतो आणि ते करून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय.
नक्कीच. मॅम, हे झालं घनकचऱ्याबद्दल. सांडपाणी व्यवस्थापनाबद्दल काय?
सांडपाणी व्यवस्थापनामध्ये पण 2 प्रकार येतात. एक म्हणजे ग्रे वॉटर आहे आणि ब्लॅक वॉटर आहे.
हं.
ग्रे वॉटरसाठी आपण सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प करतो. याच्यामध्ये घरातलं जे सांडपाणी तयार होतं ते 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 येतं.
हं.
याच्यामध्ये आपल्याकडं सार्वजनिक शोष खड्ड्यांपासून ते वेगवेगळे टेक्नॉलॉजी म्हणजे जसं की डिवॅट्स टेक्नॉलॉजी आहे, फायटोरिड टेक्नॉलॉजी आहे, सॉईल बेस्ड टेक्नॉलॉजी आहे. आता आपण आपल्या ग्रामपंचायतीमध्ये किती सांडपाणी तयार होते त्यानुसार आपण त्यांची रिक्वायरमेंट किती KLDची आहे हे बघून एक त्यांना टेक्नॉलॉजी आपण फाइंड आउट करतोय.
हं. हं. हं.
ह्याच्यामध्ये डिवॅट्स आणि फायटोरिड ह्या ज्या टेक्नॉलॉजी आहेत त्या म्हणजे मेंटेन करायला पण चांगले आहेत आणि त्याच्यामध्ये लाईटचं कन्झम्पशन किंवा इलेक्ट्रिसिटी लागत नाही.
हं. हं.
पण SBTची एक टेक्नॉलॉजी आहे ती आपण आपल्याकडे घेतलेली आहे काही ग्रामपंचायतींना.
हं.
तर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला इलेक्ट्रिसिटी लागते, पण आपण आपल्याकडं सोलर पॅनल त्याच्यासाठी घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीनं ही कामं आपण सँक्शन केलेली आहेत. आता आपली सँक्शन प्रक्रिया झालेली आहे आणि आपल्या म्हणजे मान्सूनपूर्वी आपण ती कामं स्टार्ट करतोय. म्हणजे जे सांडपाणी आहे ते असं इतरत्र न पसरता त्याच्यावर प्रक्रिया करून, जे प्रक्रिया केल्यानंतर जे पाणी बाहेर येते ते तुम्ही शेतीसाठी वगैरे वापरू शकता.
बरोबर. मॅम, मगाशी तुम्ही तो शब्द वापरला ब्लॅक वॉटर, ती नेमकं काय?
तर आपल्याकडे लक्षात येत नाही आपल्याला की ग्रे वॉटर आणि मी ब्लॅक वॉटर म्हणते. ग्रे वॉटर म्हणजे आपलं रेग्युलर जे पाणी आहे, म्हणजे किचनमधलं असेल, आंघोळीचं असेल किंवा आपल्या घरामधल्या गाडी धुणे वगैरे ह्या ज्या बाबी येतात ते ग्रे वॉटरमध्ये येतात. ब्लॅक वॉटर हे विशेषतः म्हणजे टॉयलेटचं सेप्टिक टँकमधलं जे पाणी बाहेर पडतं त्याला आपण ब्लॅक वॉटर असं म्हणतो.
तर यातलं जे मैला गाळ व्यवस्थापन आहे ते कशा प्रकारे केलं जातं?
हां, तर हे जे ब्लॅक वॉटर आहे त्याच्यावर ट्रीटमेंट करण्यासाठीच आपण मैला गाळ व्यवस्थापन प्रकल्प घेतोय. आता याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये परिस्थिती अशी आहे की आता आपण याच्यामध्ये क्लस्टर्स फाइंड आउट केलेले आहेत. यामध्ये काय अपेक्षित आहे की आपल्या जिल्हा परिषद कोल्हापूरचे आता आपण घेतल्यानंतर आपण 24 क्लस्टर केलेले आहेत. तर या ठिकाणी सेप्टिक टँकची जी संख्या आहे ती लक्षात घेऊन, जसं मी तुम्हाला म्हणलं की गोबर गॅस आपल्याकडे 25% आहेत, तर ऑटोमॅटिकली आपले जे टॉयलेट्स आहेत ते गोबर गॅसना जोडलेले आहेत, त्यामुळे तिथं वेगळं ब्लॅक वॉटर तयार होत नाही. मात्र जो 75% राहतं त्याच्यामध्ये काही ठिकाणी शोषखड्ड्यांचे टॉयलेट आहेत, पण काही ठिकाणी सेप्टिक टँक आहेत. तर सेप्टिक टँकचा जो टॉयलेट्स आहेत तर त्यांच्यासाठी हा प्रकल्प आहे. आपण काय करणार आहे या प्रकल्पामध्ये की आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर आपण पुरवणार आहोत आणि मैला वाहून नेण्यासाठीची व्यवस्था पण त्या ठिकाणी असणार आहे आणि जो मैला येणार आहे त्याच्यावर ट्रीटमेंटसुद्धा या प्रकल्पामध्ये केली जाणार आहे. आणि हा प्रत्येक गावामध्ये नाही आहे, कारण तो खूप मोठा प्रकल्प आहे आणि आपल्या सेप्टिक टँकचं तर पाहिला तर आपल्याला एक एक वर्ष ते उपसावे लागतील असं होत नाही. बरेच वेळेला ते व्यवस्थित व्यवस्थापन होतं आणि मैला आपल्याला उपसावं लागतं अशी परिस्थिती निर्माण होत नाही. त्यामुळं आपल्याला जे 24 गावा क्लस्टर आम्ही केलेले आहेत त्याच्यामध्ये आपली गावं समाविष्ट केलेली आहेत आणि त्या त्याप्रमाणे ते काम होणार आहे. सध्या याच्यामध्ये DPR बनवणं म्हणजे जो प्रोजेक्ट रिपोर्ट बनवण्याची प्रक्रिया आहे ती चालू आहे आणि मार्चपर्यंत आमचे प्रोजेक्ट रिपोर्ट झाल्यानंतर आपण 25-26 मध्ये आपण ही कामं आपली सुरू होणार आहेत. त्याच्याबाबत पण शासनाकडनं फॉलोअप सुरू आहे आणि SBM 3 मध्ये ही आपल्याला कामं 100% पूर्ण करावी लागणार आहेत. त्यामुळे तोही जो विषय आहे तोही आपला कव्हर होईल.
बरोबर. मॅम, आपण बघतोय की हे सगळं व्यवस्थापन करत असताना किंवा स्वच्छता करत असताना सगळ्यात गंभीर समस्या आहे ते प्लास्टिक. तर या प्लास्टिकचं व्यवस्थापन कशा प्रकारे केलं जाणार आहे?
आता आपल्याकडं प्लास्टिक व्यवस्थापनासाठी आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये एक प्रोजेक्ट घेतलेला आहे प्लास्टिक व्यवस्थापन प्रकल्प म्हणून. 16 लाखाचा हा प्रोजेक्ट आहे आणि याच्यामध्ये एक शेड आपल्याला मिळते, याशिवाय 3 मशिनरी मिळत आहेत ज्याच्यामध्ये आपण प्लास्टिक म्हणजे त्याचं डस्ट रिमूव्हर एक आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये क्रश करायचं एक आहे आणि दुसरं त्याचे आपण बंडल्स बांधू शकतो, बेलिंग करू शकतो प्लास्टिकचं, असे आहेत. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपले जवळजवळ 2 प्रकल्प जे आहेत ते स्टार्ट केलेले आहेत आपण.
ह्याच्यामध्ये ग्रामीण भागामधलं जे प्लास्टिक आहे, म्हणजे अगदी कुरकुऱ्याचे पाकिट असलं तेव्हापासून ते घरामध्ये आपण बेकरी प्रोडक्ट आणल्यानंतर जे प्लास्टिक येतं तिथंपासून तुमच्या घरामधले मोडलेल्या बादल्या असतील प्लास्टिकच्या किंवा प्लास्टिकच्या कुठल्याही गोष्टी असतील तर त्या सगळ्या तिथं येणं अपेक्षित आहे.
हं. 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 बरोबर.
आता आपल्याकडं राधानगरी तालुक्यामध्ये आणि सरवडे इथं राधानगरीतलं आणि पन्हाळ्यामध्ये कोडोली इथं हा प्रकल्प आपण सुरू केलेला आहे.
हं.
ह्याच्यामध्ये प्लास्टिक फक्त आपण गावांचं त्या ठिकाणी आणणार आहोत आणि त्याच्यावर प्रक्रिया करणार आहोत.
हं.
ह्याच्यामध्ये आम्ही एक व्हेंडर पण आयडेंटिफाय केलेली आहेत जे आपलं हे जे प्लास्टिक आहे ते घेऊन जाणार आहेत.
हं. हं.
मग ह्याच्यामध्ये बोटल्स आहेत आणि जे क्रश केलेलं प्लास्टिक आहे ते आपण डांबरीकरणासाठी वापरण्याच्या सुरुवात आपण करतोय.
हं. हं. हं.
सध्या आपण याच्यामध्ये क्रश करून प्रत्यक्षात दिलेलं नाही आहे, मात्र जो व्हेंडर आयडेंटिफाय केलेला आहे ज्याच्याकडे आपण प्लास्टिक ट्रीटमेंटसाठी पाठवतोय तर त्याला मात्र आपण हे प्लास्टिक विकलेलं आहे दोन ठिकाणचं.
हं. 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 हं.
ह्याही प्रकल्प आपले 12च्या 12 प्रकल्प आपण सुरू करतोय.
हं, हं, हं. मॅम, आता ह्याबरोबरच तुम्ही अजून एक पदभार सांभाळताय, ते म्हणजे जलजीवन मिशन जिल्हा परिषद कोल्हापूरचं प्रकल्प संचालक पद आणि जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत या विभागामार्फत कोणते उपक्रम राबवले जातात?
आता मी प्रकल्प संचालक जलजीवन मिशन म्हणून सुद्धा काम करते आहे.
हं.
जलजीवन मिशन ही सुद्धा केंद्र शासनाची अगदी महत्त्वाकांक्षी योजना आहे. याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला म्हणजे 55 लिटर प्रमाणे पाणी, शुद्ध पाणी पिण्याचे पुरवणं ही याच्यामध्ये येतं.
हं.
ह्याच्यामध्ये पण आपल्या ग्रामीण भागामधल्या प्रत्येक गावामध्ये ही योजना घेतलेली आहे.
हं.
मग त्याच्यामध्ये विहीर असेल किंवा त्यांचा जो नदीचा सोर्स असेल त्या ठिकाणी पाण्याची टाकी घेणं किंवा लाईन्स घेणं ह्या सगळ्या बाबी समाविष्ट होतात.
हं.
आमचे हे सगळे टेक्निकल ज्या गोष्टी आहेत त्यासाठी आमचे कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा हे काम करतायत.
हं. हं.
मात्र ज्या काही प्रशासकीय बाबी आहेत त्या आमच्याकडे येतात. आणि याच्यातला महत्त्वाचा जो प्रोग्राम आहे तो IECचा आहे, म्हणजे शिक्षण संवाद, लोकांमध्ये जनजागृती करणं हे मात्र हे माझ्या विभागाकडनं केलं जाते.
हं. हं.
ह्याच्यासाठी लोकांना पाण्याचं महत्त्व सांगणं, त्याच्यासाठी जाणीव जागृतीचे कार्यक्रम घेणं, हे सगळे प्रोग्राम घेतले जातात.
हं.
याशिवाय आमच्या प्रत्येक गावामध्ये एक ग्रामीण पाणीपुरवठा व स्वच्छता समिती कार्यरत आहे.
हं.
तर त्या समितीमार्फत त्या गावामधल्या पाण्याचे प्रश्न असतील किंवा इतर काही बाबी त्या ठिकाणी चर्चा केली जातात. तर त्यामध्ये जे सदस्य आहेत आणि आमचे सरपंच, ग्रामसेवक आहेत यांना या बाबींचं प्रशिक्षण हे या कार्यक्रमातनं दिलं जाते. ते नियमितपणे चालू असतं.
हं.
आणि दुसरं याच्यामध्ये एक आहे की पाण्याची पाणी गुणवत्ता राखणं, तर याच्यामध्ये पाण्याची रासायनिक तपासणी करणं किंवा जैविक तपासणी करणं ह्या गोष्टी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत.
हं. हं.
आणि त्याही तपासणीची यंत्रणा मग अगदी ग्रामपंचायतच्या जलसुरक्षकापासनं ते प्रयोगशाळेपर्यंत ते पाणीचे नमुने नेणं, ते तपासणं, जिथे एखादा पाणी नमुना दूषित आढळला तर तो का आढळला याच्यावरती अभ्यास करून ती परत त्याच्यावरती प्रक्रिया करणं, TCL व्यवस्थित, ब्लिचिंग पावडर व्यवस्थित टाकले की नाही हे पाहणं, ह्या सगळ्या गोष्टी हे ह्या जलजीवन मिशन अंतर्गत जो पार्ट माझ्याकडे येतो याच्यामध्ये निश्चितपणे येतात.
हं. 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 हं, हं, हं. नक्कीच मॅम. मॅम, आमच्या श्रोत्यांना तुम्हाला कोणतं आव्हान करायचं?
हा तसा हा विषय फारच सेन्सिटिव्ह आहे.
<chuckles>
<laughs> पाणी आणि स्वच्छता दोन्हीही फार महत्त्वाच्या बाबी आहेत.
बरोबर.
पाण्यासाठी म्हणत असाल तर आपण कोल्हापूर जिल्ह्यातली लोकं आहोत. मीही प्रॉपर कोल्हापूर जिल्ह्यातली आहे आणि आपल्याकडे भरपूर पाणी आहे, त्यामुळे आपण भरपूर पाणी वापरतो. पण नंतर मग ते पाणी जेवढं आपण वापरतो तेवढं ते सांडपाण्यामध्ये जायला लागतं आणि मग आपलं सांडपाणी वाढतं, मग वेगवेगळे परत प्रश्न आहेतच. त्यामुळे जरी आपल्याकडे भरपूर पाणी असलं तरीसुद्धा माझं एक आवाहन राहील लोकांना की आपण जेवढं पाणी लागते तेवढंच वापरावं.
हं. बरोबर.
आपण बघितलं तर आपल्याकडे एक सर्रास पद्धत आहे की सकाळी उठलं की आपलं अंगण स्वच्छ केलं की भरपूर अमाप पाणी आपण वापरतो.
वापरतो.
तर आपल्याला जेवढं गरजेचं आहे तेवढं पाणी वापरावं, जेणेकरून सांडपाणी कमी तयार होईल.
हं. हं.
आणि याशिवाय ग्रामीण भागामध्ये आमच्याकडं आता आमचा प्रोग्राममध्ये आहेच, शासनानं पण आता ते प्रायोरिटीवर घेण्याचं चाललेलं आहे की तोट्या बसवणं.
हं.
ग्रामीण भागामध्ये तुम्ही बघितला तर आपल्याकडं एकदा नळाला पाणी आलं की त्याची तोटी बंद केली जात नाही.
हं. बरोबर.
गरज भागली तर बऱ्याच वेळा असं निदर्शनास येतं आपल्या की पाणी चालू राहिले. तर माझं त्यानिमित्तानं आवाहन असेल या निमित्तानं की आपण तोट्यांचा वापर करावा, विनाकारण पाणी सोडणं हा प्रकार कमी करावा.
हं.
आहे पाणी आपल्याकडे भरपूर, पण त्याचा योग्य वापर करावा. दुसरं आहे की स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, तर स्वच्छतेच्या बाबतीमध्ये प्लास्टिक हाच गंभीर सध्या विषय आहे सगळीकडं.
बरोबर.
तर मला या निमित्तानं सांगावं वाटेल की आपण जनरली प्रत्येक वेळेला आपण प्लास्टिकच्या कॅरी बॅग्स वगैरे मागत असतो.
हं, हं.
कधीही बाजारात गेलो तर एक स्वतःची एक पिशवी लोकांनी कॅरी करायला पाहिजे की जिथं जाईल तिथं.
हं.
आता जर बाजारात आपण गेलो ना तर प्रत्येक तो फ्रूटवाला असेल, भाजीवाला असेल, प्रत्येक गोष्टीला म्हणजे तुम्ही सफरचंद घेतली की वेगळी कॅरी बॅग, द्राक्ष घेतली की वेगळी कॅरी बॅग, भाजीला पण सेम, जेवढ्या भाज्या घ्याल तेवढ्या कॅरी बॅग तो पटपट काढून देतो.
हं.
मग आपण त्याला कुठेतरी म्हटलं पाहिजे की बाबा मी पिशवी आणलेली आहे, बाबा तू नको देऊ मला पिशवी, असं म्हटलं पाहिजे.
बरोबर.
आणि समजा अगदीच नाईलाज आहे, म्हणजे आपण आता मी जरी तुम्हाला असं म्हणत असले तरी प्रॅक्टिकली करताना असं होतं की आपण पिशवी नेली नाही आहे, तर तिथं निदान एवढं तरी करावं की ज्या प्लास्टिक आपण घरी घेऊन गेलोय ते साठवावं आणि परत आपल्या भाजीवाल्याला किंवा त्याला द्यावं, फ्रूटवाल्याला, की जेणेकरून ते परत रियूज होईल.
हं. हं, हं. बरोबर. हां.
ते आपण वन टाईम यूज करून आपण कचऱ्यामध्ये टाकतो.
हं.
तर हे सगळ्यात मोठं आता आपलं म्हणजे कचऱ्याच्या मध्ये हेच सगळ्यात जास्त दिसतंय. तर ते एक आपल्याला लोकांनी स्वतःहून याच्यामध्ये काम करणं गरजेचं आहे.
हं.
ह्या दोन्हीही बाबी अशा आहेत की याच्यामध्ये लोकांची मानसिकता जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत शासनानं ज्या योजना आखलेल्या आहेत त्या सक्सेसफुल पूर्णपणे होतील असं नाही.
हं.
आणि आता आजकाल लोकांचा ॲटिट्यूड पण बदलायला लागला आहे, थोडं लोक पॉझिटिव्ह पण आहेत बऱ्यापैकी, म्हणजे प्लास्टिक टाळण्याकडे लोकांचा दिसतोय ट्रेंड, पण तो आणखीन वाढला तर निश्चितपणे या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या आणखीन चांगल्या सक्सेसफुली आपल्याला राबवता येतील.
हं. हं. नक्कीच, नक्कीच मॅम. आणि मला वाटतं की आपल्या कोल्हापुरातले नागरिक एवढे सुजाण आणि संवेदनशील आहेतच.
आहेत, निश्चितच आहेत, निश्चितच आहेत. फक्त आपल्याला जरासं वारंवार त्यांना थोडंसं मोटिवेट करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि जर कोल्हापूरकरांनी मनावर घेतलं तर मग कुणी सांगण्याची आवश्यकता नाही.
बरोबर. <chuckles>
जसं आम्ही आपल्याकडे पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जातो बघा, 2015पासून हा प्रयोग कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होतोय.
हं. हं.
तुम्ही बघा आज कॉर्पोरेशन असू द्या किंवा ग्रामपंचायत असू द्या, कुणीही मूर्ती नदीमध्ये टाकायला जात नाही.
बरोबर.
म्हणजे ते कसं आपल्या अंगवळणी पडले, ती लोक चळवळ निर्माण झाल्या.
हं.
तसंच प्लास्टिकमध्ये सुद्धा होणार.
म्हणजे आणखीन थोड्या वर्षांनी तुम्हाला निश्चितपणे वातावरण बदललेले दिसेल आणि कोल्हापूरकर नक्कीच याच्यामध्ये एकदा ठरवले की याच्यामध्ये चांगलं काम करायचं आहे आणि ती सुरुवात झालेली आहे, त्यामुळे निश्चितच चांगलं काम होईल.
नक्कीच नक्कीच कोल्हापूरकर मनावर घेतलं पाहिजे आणि खरं तर हे प्रश्न खरंच गंभीर आहेत. सो मॅम, धन्यवाद तुम्ही इथं आलात आणि याच्याबद्दल एवढी चांगली माहिती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवलीत आणि मला वाटतं की कोल्हापूरकर नक्कीच याचा विचार करतील. खूप
मी पण आपले खूप खूप आभारी आहे. Mango FM 90.4 यांनी इथं या ठिकाणी ह्या विषयावर चर्चा करण्यासाठी मला आज आमंत्रित केलं आणि काही गोष्टी मलाही लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल मी सुद्धा आपले मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
सो कोल्हापूर या होत्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी आणि स्वच्छता विभाग तथा प्रकल्प संचालक, जलजीवन मिशन, जिल्हा परिषद कोल्हापूरच्या माधुरी परीट मॅम आणि त्यांनी खूप चांगली माहिती आपल्याला दिली आहे. सो कोल्हापूरकर, ऐकत रहा 90.4 Mango FM आणि एन्जॉय करा हे मस्त मस्त कमाल धमाल गाणी.